वैद्यकीय महाविद्यालयांच्या तपासणीशी संबंधित गोपनीय माहिती देण्यासाठीच्या लाच प्रकरणात केंद्रीय अन्वेषण विभागानं नोंदवलेल्या 225 एफआयआरच्या पार्श्वभूमीवर ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं आज महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, राजस्थान, बिहार, उत्तर प्रदेश आणि दिल्लीमधील 15 ठिकाणी छापे घातले. या एफआयआरमध्ये राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अधिकाऱ्यांसह सरकारी अधिकाऱ्यांना वैद्यकीय महाविद्यालयांच्या तपासणीशी संबंधित गोपनीय माहिती वैद्यकीय महाविद्यालयांशी संबंधित प्रमुख व्यवस्थापकीय व्यक्तींना आणि मध्यस्थांना उघड करण्यासाठी लाच देण्यात आल्याचा आरोप आहे. यामुळे त्यांना निकषांमध्ये फेरफार करायला आणि वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये शैक्षणिक अभ्यासक्रम चालवायला मान्यता मिळवायला मदत झाली. ज्या परिसरांची झडती घेतली जात आहे त्यात अनेक राज्यांमध्ये असलेल्या वैद्यकीय महाविद्यालयांच्या 7 परिसरांचा समावेश आहे आणि एफआयआरमध्ये आरोपी म्हणून काही खाजगी व्यक्तींची नावं आहेत, अशी माहिती ईडीनं दिली आहे. बॉम्बेचं